Hey guys, good morning. So सकाळ झाली आहे, मस्तपैकी फ्रेश झाली आहे मी आणि आज मी बनवणार आहे veg biryani. Actually veg biryani मी माझ्या स्टुडंटसाठी बनवते, म्हणजे आमच्याकडे ती एक वर्षापासून जॉब करते आणि आता ती जॉब सोडणार आहे. सो त्यासाठी ती भरपूर दिवसापासून म्हणत होती, मॅम मला तुमच्या हातची veg biryani खायची. तर मी आज स्पेशली तिच्यासाठी बनवणार आहे veg biryani. आणि म्हटलं ब्लॉग पण घेऊयात, तुम्हाला पण कळेल मी कशी बनवते veg biryani ते. आणि आता जस्ट मी स्किन केअर केलं, बाकी काहीच अप्लाय नाही केलेलं. आणि चलो सनस्क्रीन वगैरे लावली आहे स्किनला. जेव्हा पण तुम्ही कुकिंग करताय, गॅसपुढे काम करताय, तेव्हा नक्की सनस्क्रीन अप्लाय करा, कारण की ते खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या स्किनसाठी. जर तुम्ही सनस्क्रीन अप्लाय नाही केली आणि डायरेक्टली तसंच तुम्ही कुकिंग वगैरे केलं तर तुमच्या स्किनवरती पिगमेंटेशन वगैरे होण्याचे चान्सेस आहेत. सो त्यासाठी मी सनस्क्रीन अप्लाय केली आहे. आणि yes, so let's get started, vlog start करूयात. रूम व्यवस्थित प्रॉपर क्लीन झाली आहे, सर्व मिरर्स वगैरे क्लीन केलेत, विंडोज क्लीन केलेले आहेत. आणि हे दोन जे लोड आहेत हे विशालने ऑर्डर केलेत, कालच आलेत ते. सो कसे दिसतात इथे, मॅच होतात आहेत का या थीमला, सो ते कमेंट करून मला सांगा. गाईज, तर आज मी बनवणार आहे veg biryani आणि दावतचा बिर्याणी राईस घेतला आहे आणि इथे पाणी ठेवलं आहे बॉईल करण्यासाठी राईस. तर मीराताई येईपर्यंत मी हे राईस पूर्ण बॉईल वगैरे करून घेते आणि थोडीफार तयारी करते. भरपूर दिवस झाले veg biryani खाल्ली नव्हती, त्यामुळे मी आज veg biryani करणार आहे. सो तुम्हाला पण कळेल मी कशी बनवते. तर या पाण्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं तूप आणि आपले जे खडे मसाले असतात ते. सो येस, हे घरी बनवलेलं तूप आहे, ते टाकते मी थोडंसं. त्यानंतर ना हे खडे मसाले ॲड करते मी, जास्त नाही करणार आहे कारण की ते जेव्हा आपण खातो तेव्हा ते खूप मध्ये येतात. सो फक्त थोडेच ॲड करणार आहे. Then salt, salt थोडं जास्त ॲड करते मी. पाण्याला उकळी येईपर्यंत हे राईस मी वॉश करून घेते, then मग मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. पूर्ण क्लीन केला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे आणि पाण्याला पण उकळी आली आहे, तर मी हे याच्यामध्ये ॲड करते. सो हा जो राईस आहे हा मी हंड्रेड पर्सेंट शिजून नाही घेणार आहे, सेवन्टी पर्सेंट शिजवणार आहे फक्त. अशा चाळणीमध्येच तुम्ही पूर्ण ते गाळून घ्या राईस, म्हणजे त्याच्यामध्ये काही पाणी वगैरे राहत नाही, एकदम मोकळा मोकळा सुटसुटीत होतो तो. येस, हे पाहू शकता तुम्ही, मस्त राईस बॉईल होतोय.
हे गाईज, गुड मॉर्निंग. मस्तपैकी फ्रेश झालोय. तेजल, काय बनवतोय तू आता?
येस, मी बनवते veg biryani.
Wow, मस्त. चिकन नाही का त्यामध्ये?
चिकन कसं असेल व्हेज बिर्याणीमध्ये?
ओकेच.
चिकन बिर्याणी परत बनवूयात आपण. काय करतोयस?
काय नाही, रिप्लाय देतोय. तेजल, ब्रेकफास्टला काय आहे? भूक लागली खूप.
<laughs> ड्रायफ्रुट्स वगैरे खा ना. ॲपल सुद्धा आहे विशाल आपल्याकडे, बनाना आहे, फ्रुट्स.
हो का? ॲपल ॲपल खायचे मला, ड्रायफ्रुट्स नको.
हम्म ताई पण आल्यात. <laughs> मीरा ताई, आज veg biryani मी करते, तुम्ही फक्त मला तयारी करून द्या मग. हा, त्यांना येता येताच मी पुदिना फ्रेश फ्रेश आणायला सांगितलं होता. दही पण आणलंय ना?
पनीर आणलेस का?
हो, पनीर पण आणलंय त्यांनी.
पनीर पण
काय करा तुम्ही मला फक्त सगळ्या भाज्या आहेत ना फ्राय करून द्या. हा, इथे मी सोयाबीन ठेवलेत गरम पाण्यामध्ये आणि मीराताई इथे कांदा कापतात आहेत आणि ह्या भाज्या घेतल्यात आम्ही, बीन्स, फ्लॉवर, त्यानंतर ना पनीर पण ऍड करणार आहे.
हो.
गाजर पण करू शकतो आपण ना,
हो, गाजर पण टाकू शकतो.
आणि सोयाबीन. येस, सो सोयाबीन पण असे थोडे छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. सो येस, आमचं इथे राईस झालाय, मस्तपैकी कांदा फ्राय झालाय. मीराताई चहा ठेवते आता आपल्या दोघींसाठी, <laughs> म्हणजे जरा एनर्जी येईल.
Thank you.
<laughs> Yes. So आता मस्तपैकी चहा पितो आम्ही आणि तोपर्यंत इकडे आमचं काम चालूच आहे फ्राय करणं. पनीर टाकलेत आता याच्यामध्ये, पनीर फ्राय करायला आता. मीराताई बिस्किट देऊ का? विशाल कुरिअर
व्हिडिओ लाईट आहे, video light.
Video light
Yes, portable आहे, आपण बाहेर पण यूज करू शकतो याला व्हिडिओसाठी.
म्हणजे फोनला कनेक्ट होती का ती?
येस, आपण आता यूट्यूबचे ब्लॉग करतोय तर आपण हे यूज करू शकतो. ॲमेझॉनवरतूनच ऑर्डर केलं मी. ॲमेझॉन बेसिकचं आहे हे आणि खूप भारी लाईट्स, खूप छान आहे, व्हिडिओ लाईट आहे.
अच्छा, फोनला कनेक्ट होती का ती?
हो, प्युअर लाईट आहे, म्हणजे कसं त्यामध्ये बँडिंग वगैरे येत नाही.
अच्छा. नाहीतर गाईज काय करावं लागायचं, जिथे लाईट नसेल ना तर तिथे आम्हाला असा फोन धरावा लागायचा दुसऱ्या हातामध्ये आणि एका हातामध्ये असा हा फोन जो मी व्हिडिओ रेकॉर्ड करते तो. सो आता मला हे इझी जाईल, जस्ट फोनला कनेक्ट करणार आम्ही ते आणि लाईटसुद्धा येईल व्यवस्थित प्रॉपर.
येस, हे क्लिप्स वगैरे दिले ह्याच्यामध्ये, जेणेकरून तुम्ही इझिली क्लिक करू शकता.
हम्म. अच्छा, हे बघा, हे असे क्लिप्स वगैरे पण आहेत. ते लाईटला लावायचं आणि मग फोनला लावायचं का विशाल?
दोन्ही हो, असं आयफोनला लावू शकता, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ वगैरे घेणार आहे ते इथे राहणार असं.
हम्म हम्म हम्म.
त्याला तुम्ही असं हे कनेक्ट करू शकता.
हो विशाल, फोन बघ ना विदाऊट कव्हर किती छान दिसतोय तुझा.
हो,
दाखव एकदा.
बॅक साईडने.
न्यू आहे एकदम, दोन वर्ष झालं.
<laughs> हा फोर्टीन प्रो मॅक्स आहे विशालचा, जो की आम्ही दुबईवरून घेतलेला, आणि माझा जो आहे तो फिफ्टीन प्रो मॅक्स आहे, जो की आपण थायलंडवरून घेतलाय.
येस, कनेक्ट होत आहे.
पण आपल्याला फोन थायलंडला स्वस्त मिळाला की दुबईला मिळाला?
बाय. थायलंडला,
अच्छा.
थायलंडमध्ये स्वस्त मिळालं आपल्याला. ते प्रेस करायचं आहे दोन्ही साईड आणि प्रेस करून कनेक्ट करायचं आहे, म्हणजे तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करू शकता असं.
हम्म.
इथे लाईट्स ऑन होणार या बाजूला आणि तुमच्या चेहऱ्यावरती लाईट्स पण, म्हणजे जर तुम्ही जिथे लो लाईट कंडिशनमध्ये असणार, जिथं नाईट व्ह्यू आहे, तिथे तुम्ही हे करू शकता.
हम्म. ओके,
येस, हे पहा,
थांबा आता त्यांना मी माझा फ्रंट फेस दाखवते लाईटमुळे कसा दिसतोय. ओके, बेडरूममध्ये आलंय लाईटची टेस्टिंग करायला <laughs> आणि विशाल पूर्ण आता अंधार करतोय सगळीकडे, म्हणजे आम्हाला कळेल की नक्की कशी लाईट आहे.
ट्रायल घेण्यासाठी कशी लाईट आहे, आपल्याला युजफुल आहे का.
येस येस, मी आता तुम्हाला माझा फ्रंट फेस दाखवते.
त्याच्याला आता फ्रंट फेस दाखव त्यांना.
हम्म.
ह्याच्यामध्ये वॉर्म लाईट पण आहे आणि व्हाईट लाईट पण आहे आपल्याकडे, आणि तुम्ही इथनं ॲडजस्ट पण करू शकता लाईट इंटेन्सिटी. अरे बापरे, खूपच लाईट आहे.
हम्म. आता पूर्ण मी अंधार केलाय रूममध्ये आणि पाहू शकता तुम्ही माझा फेस. आता मी तुम्हाला दाखवते लाईट लावून. येस, वाव विशाल, खूपच ह्यूज डिफरन्स आहे रे.
हो,
I like this light.
आणि खूप हँडी आहे. तुम्ही कुठेही ट्रॅव्हल करू शकता, बॅगमध्ये ठेवू शकता, पॉकेटमध्ये ठेवू शकता. तुम्हाला मोठे मोठे लाईट्स कॅरी करायची गरज नाही आहे.
Heavy नाही वाटणार जास्त. रिंग लाईट वगैरे, स्पेशली रिंग लाईट, रिंग लाईटचं किती इश्यू असतो ना.
हो हो, आणि लाईट्स पण खूप छान आहे.
फायनली सर्व आमच्या ज्या भाज्या आहेत त्या फ्राय करून झाल्यात. कोथिंबीर आणि पुदिना चॉप्ड केला आहे, टोमॅटो आणि पनीर आणि सोयाबीन आहे. सो हे पण मी याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि सर्व मसालेज वगैरे त्यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर आता मी ह्या सर्व भाज्या याच्यामध्ये ॲड करते, पनीर वगैरे. त्यानंतर ना दही घेतलंय तर हे ॲड करते याच्यात. सो यामध्ये आता मी हे मसाले ॲड करणार आहे, हळद, त्यानंतर ना लाल तिखट. लाल तिखट हे तुम्हाला जितकं स्पायसी आवडतं तितकं तुम्ही ॲड करू शकता. मला दोघांना इतकं जास्त आवडत नाही, सो मी थोडंच ॲड करणार आहे. त्यानंतर ना इथे आलं लसूण पेस्ट आहे, ही सुद्धा मी ॲड करते यामध्ये.
चिकनचा बिर्याणी मसाला आहे लजीज लकीचा, सो मी हा ॲड करते. आणि हा जो फ्राय केलेला ऑनियन आहे तो हाफ मी टाकणार आहे यामध्ये आणि हाफ मी थोडा तसाच ठेवणार आहे वरतून ॲड करायला. मीठ पण ॲड करते ह्या ग्रेव्हीमध्ये आणि आता हे पूर्ण मी मिक्स करून घेणार आहे. तर हे जे ऑइल आहे फ्राय केलेलं तेच मी ॲड करणार आहे. मिक्स केलेल्या ज्या भाज्या आहेत त्या मी ॲड करते आता. खाली थोडंसं तेल जास्त टाकायचं आहे कारण की तुमची जी ग्रेव्ही आहे ती करपू शकते. तो हा जो राईस आहे स्टीम करून घेतलेला तो यावरती टाकते मी. आणि हे सर्व मी एक फिफ्टीन टू ट्वेंटी मिनिट्स दम करणार आहे. सो पूर्ण हा स्टीम राईस मी याच्यामध्ये ॲड केला आहे. यावरतून आता मी हा जो थोडासा फ्राय केलेला ऑनियन आहे तो ॲड करते. आणि हे मी डायरेक्टली नाही ठेवणार आहे, याच्या खाली मी तवा ठेवणार आहे. जाडवाला तवा जो तुमच्या घरी असेल तो तुम्ही ठेवू शकता. आणि त्यावरती मग मी हे ही कढई ठेवणार आहे. सो तवा ठेवला मी गरम करायला इथे, त्यावरती मी ही कढई ठेवणार आहे. तो स्टार्टिंगला मी हाय फ्लेमवरती ठेवणार आहे दहा मिनटं आणि त्यानंतर मग मीडियम फ्लेम करणार आहे किंवा लो फ्लेमवरती पण तुम्ही ठेवू शकता एक टेन टू फिफ्टीन मिनिट्स. असं मी एक अर्धा तास तरी याला स्टीम देणार आहे. यावरतून मी घरी केलेलं साजूक तूप ॲड करते. तूप थोडं जास्त ॲड करायचं म्हणजे खूप छान टेस्ट येते. टाईट असं झाकण ठेवायचं आहे याच्यावरती जेणेकरून ते त्याची जी स्टीम आहे ती बाहेर जाणार नाही. सो मी हे ठेवतीये. जर तुमचं जर हे झाकण म्हणजे लूज असेल किंवा टाईट नसेल तर तुम्ही काय करू शकता, याच्यावरती काही पण जड गोष्ट जर ठेवली तरीसुद्धा ती स्टीम बाहेर येत नाही. सो अर्धा तास झालेला आहे आणि मी रेडीसुद्धा झाली आहे जाण्यासाठी. तर आता पाहूयात कशी झाली आहे बिर्याणी ते. ओहो. तो आता मी काय करणार आहे, पूर्ण हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहे, म्हणजे ग्रेव्ही वगैरे व्यवस्थित प्रॉपर सगळीकडे मिक्स होईल. हे पाहू शकता.
एकदम हलक्या हाताने मिक्स करायचे, नाहीतर जो आपला राईस आहे तो पूर्ण ब्रेक होऊन जाईल. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहूनच कळत असेल किती टेम्पटिंग दिसतीये माझी बिर्याणी. आणि तुम्ही ही बिर्याणी नक्की ट्राय करा. जर काही तुम्हाला क्वेश्चन्स असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला रिप्लाय देईल. म्हणजे तुम्हाला काही समजलं नसेल मी काय ॲड केलं आहे वगैरे तर सो कमेंट करा, मी तुम्हाला नक्की सांगेल. आणि आता मी मस्तपैकी दोघे जण जेवण करतो, कारण की खूप भूक लागली आहे. जिच्यासाठी मी ही बिर्याणी बनवली आहे सो तिला मी जाऊन विचारेल की तिला कशी वाटते, ती तिला आवडतीये का. सो तुम्हाला पण पाहायला मिळेल तिच्या रिॲक्शन. तर आता आम्ही आधी दोघे जण जेवण करून घेतो, मग सेंटरवरती जातो. मस्तपैकी छान आमचं जेवण झालंय आणि आता निघालोय. विशाल, कशी झाली होती बिर्याणी?
खूपच छान झाली होती बिर्याणी आणि खूप जेवलोय मी. मला आत्ताच झोप येते मस्तपैकी.
<laughs> थोडंसं मीठ कमी होतं, पण आपण ते संध्याकाळी टाकूयात वरतून.
हो, तसंही आपण मीठ कमीच खातो, त्यामुळे काही इश्यू नाही आहे.
हां हां, येस येस.
पण छान झाली होती बिर्याणी.
सो आता आम्ही जातो वरती.
Now it's our work time. काम करूयात आणि त्यानंतर ना शॉपिंगला जायचंय, मला कुर्ता वगैरे घ्यायचा आहे.
येस. सो मी आज जे वेअर केलंय तर ती जॉकीची स्पेगेटी आहे आणि छान वाटतंय ना विशाल हे?
हो.
खूप गरम होतं, सो मला असं लूज लूज छान वाटतंय. सो त्यामुळं मी हे जॉकीचे भरपूर साऱ्या स्पेगेटीज घेतल्यात वेगवेगळ्या कलरच्या. सो आलेला आहे, आता मी जाते वरती. <laughs> स्पेशली सुषमासाठी
वाट बघते.
बिर्याणी
छान झाली.
मस्त झाली, हॉटेल सारखी झाली का?
मग thank you. मी राहणार आहे.
फक्त सुषमासाठी. मी सगळ्यांना चिकन बिर्याणी आणायचे, पण veg biryani first time आणली.
Thank you. भारी झाली. छान झाली.
छान झाली ना? सो येस, फायनली आमची सर्व कामं झाली आहेत आणि आता काय करायचं विशाल आपण?
आता मस्तपैकी मला कुर्ता घेण्यासाठी चाललोय मी. ते नेहमीसारखं तेजल पहिला घेते साडी, त्यानंतर ना मी कुर्ता घेतो मॅच होण्यासाठी.
<laughs> तो नेहमी मला म्हणत असतो की आधी तू घे बाबा, तुझं खूप असतं, मग नंतर ना मी माझं तुला मॅच करेल.
हो, मुलांचं काही इतकं नसतं, पंधरा वीस मिनिटामध्ये सेम मॅच होणारा कुर्ता घेऊन टाकायचा, थोडं फिटिंग वगैरे चेक करायची, डन.
<laughs>
पिंक आहे का पीच कलर आहे त्याचे?
पीच कलर है, कॉपर कलर में.
कॉपर.
चिकन में दूँ ना?
हाँ दिखाओ ये वाला.
हाँ दिख, अभी नया कौन सा आया है?
हाँ, वही चिकन ही बता रहा हूँ. दोन कलर, वाइन,
बघा त्याचे.
नहीं भैया, पर कॉपर कलर चाहिए, नहीं तो पीच कलर में.
लाइट, जो कलर नहीं है वो लेना. Matte, mustard yellow, bottle green,
ये वाला दिखाओ, ये वाला.
dark green.
वो वाला दिखाओ. हाँ वो वो राइट राइट.
मेरा साइज है ना?
पहना के दिखा दूंगा.
हम्म, यही कलर है सेम.
हाँ तेजल बघ.
ये मस्त है सर.
वो मैच करना है ना अभी.
पर कलर मॅच करना है ना.
मैं अकेला थोड़ी हूँ अभी, मेरे साथ वो है, वो लगी हमें वही लेना पड़ेगा,
<laughs>
अच्छा होगा.
है ना? थर्टी एट आएगा क्या? ट्राई करो.
ट्राई ट्राई करो.
सो गाईज, माझं माझी जी साडी आहे तर ती अशीच कॉपर कलरमध्ये आहे. वेगळाच कलर येतो, पण हा मॅच होणार आहे त्याला.
हो, थोडा मॅच होईल.
येस, सो ट्राय करतोस का विशाल? दोन मिनिटात सिलेक्ट केलं राव तू.
ट्राय करू क्या मैं?
विशाल, दोन मिनिटात सिलेक्ट झालं. <laughs>
That's so quick. आएगा ना मुझे?
मला साडी मला साडी घ्यायला
एक से एक फिटिंग की
रहने दो फिर.
किती वेळ लागला माहिती का? साडी घ्यायला किती वेळ लागला माहिती का?
किती?
दोन तास.
हम्म, बरं झालं मी नाही आलो तेवढं.
<laughs>
लेडीज का लगता है.
टाइम लगता है.
इन्होंने तो दो मिनट में सिलेक्ट कर दिया.
मैं लेडीज, हम लेडीज में काम किया, हमको मालूम है, इसके लिए लेडीज छोड़ दिया मैंने. लेडीज काउंटर में नया डिजिटल आया है, वो भी बता देता हूँ.
और कुछ नया देखो ना, कुछ नया जल्दी जल्दी में दिखाओ.
शॉर्ट्स में भी दिखाओ भैया.
ये निकालो क्या? और इधर इधर कर दो ना थोड़ा.
ऊपर करेगा ना, नीचे साइड से मत करो, ये स्ट्रांग है सर.
बघू विशाल.
हाँ,
ठीक आहे,
साइड से कर लेना, तुमसे शोल्डर स्ट्रांग है, फाटना
छान वाटतोय.
थोड़ा इधर चाहिए था ना.
थोडं अल्टर करून घे फक्त.
फट जाएगा सर, मानो मेरी.
सो येस, फायनली विशालने खूप सारी शॉपिंग केली आहे.
येस, फक्त पाच मिनिटामध्ये.
<laughs> सो आणि आता आम्ही जाणार आहे जिमला आणि हा व्लॉग आम्ही आता इथेच एंड करतोय. सो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते
नक्की सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you so much guys.
आमच्या YouTube channel. Thank you so much.